कुठेतरी अ, सामान्य माणसाच्या मनामध्ये भीती असते की जर दक्षिण दिशेला आपला दरवाजा असेल तर नेमकं काय करायचं किंवा काही प्रॉब्लेम्स होऊ शकतात.
असेल,
तर मग सर अशा वेळेला काय केलं पाहिजे?
बरोबर. प्रवेशद्वार दक्षिणेला आहे असं जेव्हा कुणाला कळालं ताबडतोब ते लोक घाबरतात.
हं. हं, हं.
किंवा आपण असं बघतो की फ्लॅट ज्यावेळेला बिल्डर तयार करतात, सिलेक्शनचा फ्लॅटच्या ज्यावेळेला पाळी येते तर नॉर्मली दक्षिण दिशा असेल तर लोक वर्ज्य करतात आणि काही लोक ऑलरेडी इग्नोर करतात, दक्षिण दिशेच्या घरामध्ये राहत असतात.
हं, हं. बरोबर. हं, हं. हं, हं, हं.
जेव्हा त्यांना असं कळतं की आपल्या घराचा दिशा दक्षिण दिशा आहे तर मनात भीती बाळगतात की या दक्षिण दिशेमुळे आपला आता ॲटोमॅटिकली वाईट व्हायला सुरुवात होणार.
बरोबर.
या विचारांना पण काही वेळा लोकांच्या मनामध्ये निगेटिव्हिटी सुरुवात होऊन काही ना काही गोष्टी त्या कोरिलेट करायला चालू करतात की आपण दक्षिणेला असल्यामुळे हा असा त्रास व्हायला लागला वगैरे.
हं, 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 हं.
तर दक्षिण दिशा जी आहे या दक्षिण दिशेला वास्तुशास्त्राच्या अँगलने जेव्हा बघतो, आता आपण हा प्रवेशद्वारासंबंधी स्पेशली बोलतोय, फॅक्टरीचा असेल, घराचं असेल, बंगल्याचं असेल, अशा वा अशा वेळेला दक्षिण दिशेला तीन दरवाजे येतात.
हं, हं. बरोबर. हं, हं.
एक दक्षिण आग्नेय येतो, सेंटर दक्षिण येतो आणि दक्षिण नैऋत्य कोपऱ्यामध्ये.
हं, हं.
जर दक्षिण दिशाचा विचार केला तर दक्षिण आग्नेय जो कोपरा आहे हा शुक्र या ग्रहाचा कोपरा येतो, त्यामुळे त्यातून येणारी एनर्जी ही पॉझिटिव्ह असते.
बरोबर. हं, हं. तर. हं, हं. अच्छा.
दक्षिण आग्नेय म्हणजे पूर्व आणि दक्षिण यातला कोपरा.
हां. कोपरा, बरोबर.